हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज बघा आमच्या घरात एक मोठी दुर्घटना होता होता वाचलो आम्ही. खरंच खूप मोठी दुर्घटना होणार होती. झालं काय, हा हीटर जो आहे तो आम्ही हल्लीच मागवला आहे. तर मी याच्या अगोदर हे कधी हीटर वगैरे वा मा वापरलं नाही. तर इथे आम्ही पाणी गरम करायला ठेवतो आणि इथे असं पाणी गरम, एकाचं पाणी गरम झालं की ते घेतलं की नंतर थोड्या वेळाने दुसरं आंघोळ करतो. त्यामुळे मग आम्ही असं बाहेर काढून ह्याला असं ठेवून देतो. तर आज पण तसंच झालं. मी असं बाहेर काढून ठेवलेलं आणि नंतर मी बटन बंद केलं वरून. तर मला असं वाटलं की मी बटन बंद केलं, तर मी वेगळ्याच विचारात होती, माझ्या डोक्यात विचार चालू होते आणि माझ्या हातून असं घडलं. तर बटन मी वेगळंच वाटतं बंद केलं, ह्याचं बटन बंद न करता. तर झालं काय, मी बटन बंद केलं असं मी समजून मी दुसरीकडे गेली आणि थोड्या वेळाने येऊन बघते तर काय, हे पूर्ण जो हीटर आहे इथपर्यंत पूर्ण लाल लाल भडक झालेला आणि याच्या खाली मी जो कपडा ठेवलेला, सँडो ठेवलेली, ती पूर्ण पेट घेतलेला आणि तिने पूर्ण जळालेली. आणि बस मी पटकन एकदम घाबरली आणि पटकन बटन बंद केला आणि वर उचललं ते, तोपर्यंत अर्धी सँडो जळून गेलेली. तर असं घडलं आज, आज अशी घटना झाली. इथे साईडलाच कपडे होते, धुवायचे कपडे ठेवलेले. बरं झालं मी तेवढ्या वेळेत आली नाही, तर थोडाच वेळ उरलेला की बाजूचे कपडेही पेट घेणार होती. आणि त्यानंतर इथे एक पडदा पण आहे, तो मी दाखवते. हे बघा सँडो बघा, एवढी पूर्ण पेट घेतला आणि सँडोने पूर्ण जळाली आहे. आणि जर आली नसती तर ती पूर्ण सँडो जळून साईडचे कपडे पण जळणार असते. तर आज खरंच मोठ्या घटनेतून वाचलो आहोत आम्ही. आणि वरून हीटर पण पेट घेणार होता, बटन बंद नाही केलं असतं थोडा वेळ तर. तर हा बघा इथे पडदा पण आहे आणि म्हणजे खूपच मोठा दुर्घटना होणार होती. तर पूर्ण पडदा पण जळाला असता आणि काय झालं असतं माहीत नाही. तेवढ्या वेळात मी आली म्हणून बरं झालं. तर सांगण्याचं हेच आहे विचार विषय आहे की खरंच काम करताना दुसरे विचार डोक्यात घालू नये. पण कधीकधी आपल्या बायकांच्या डोक्यात काय नाही काय चालू असतात, प्रॉब्लेम्स ते असतात, त्यामुळे अशी गोष्ट झाली. त्यानंतर बरोबर गोष्टी चेक कराव्या की आपण बटन बंद केलं की नाही, गॅस बंद केला की नाही. कारण खरंच माझ्या डोक्यात विचारांचा एवढा ब भंडारा पडलेला आहे ना की त्याच्यामुळे अशा काही गोष्टी घडतात. तर खरंच आज मोठी गो घटना घडणार होती. ह्याच्यातून तर मी एक धडा शिकली आहे. तर कधी कधी माझ्याकडून गॅसचं पण एक दोनदा, जास्त वेळा नाही पण एक दोनदा असं झालं आहे प्रॉब्लेम. तर ते गॅसचं काय वास आल्यावर आपल्याला कळतं तरी, याचं मला काहीच माहीत नव्हतं आणि हे असं झालं. तर खरंच आज देवाच्या कृपेने मी आम्ही वाचलो आहोत, नाहीतर खूप मोठी दुर्घटना होणार होती. तर तेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. त्यानंतर फ्रेंड्स, काही जण असे पण बोलतात की कपडा जळा जळणं म्हणजे एक अपशकून असं मानलं जातं. तर हे कितपत खरं आहे मला माहीत नाही, पण मी ऐकलं आहे मोठ्यांकडून. तर प्लीज कोणाला जर काही माहीत असेल यातलं तर नक्की शेअर करा की खरंच असं असतं का, कारण की मी आतून जरा थोडी घाबरलीच आहे. आणि ते सांगा मला की असं खरंच असतं का. तर वरून दोन दोन हजार जो चोवीस सुरू झाला आहे तेव्हापासून आमच्या घरात जरा किचकिच चालूच आहे, त्यामुळे मला असं थोडा अजून भीती वाटते आहे म्हणून.